महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर पहिलंच अधिवेशन हे नागपुरामध्ये सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये पहिल्या दिवसापासून एक मुद्दा चांगलाच तापलाय आणि तो म्हणजे बीडमधील सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा. सभागृहामध्ये विरोधक या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांना चांगलंच त्या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न करतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून सत्ताधाऱ्यांना धारेवरती धरतायत. आरोपींना शिक्षा मिळावी यासाठी विरोधकांकडून राज्य सरकारवर दबाव टाकला जातोय. तसंच राजकीय वर्तुळात गंभीर आरोप प्रत्यारोप देखील सुरू झाले.
परभणी आणि बीड हे सरकारचे वस्त्रहरण करतायत.
मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय. कुणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
आरोपी आणि पोलीसच एकमेकात मिळालेले आहेत.
बीडमधील सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण नेमकं काय आहे आणि आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय ते आधी आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर नऊ डिसेंबरला बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. देशमुखांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं होतं. तसंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनीही या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा घटनाक्रम अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. नऊ डिसेंबरला संतोष देशमुख केजमधून त्यांच्या गावाकडे परतत होते. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसारचा घटनाक्रम आपण समजून घेतोय. शिवराज देशमुख गाडी चालवत होते, संतोष देशमुख शेजारी बसले होते. डोणगावच्या टोल नाक्यावर एका चारचाकीनं देशमुखांची गाडी अडवली. तर गाडीतून पाच सहा जण खाली उतरले. त्यांच्याकडून देशमुखांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. तर आरोपींनी संतोष देशमुखांना गाडीतून खेचून मारहाण केली आहे. मारहाणीनंतर संतोष देशमुखांना गाडी घेऊन त्या ठिकाणाहून ते निघून गेले. तर अपहरणानंतर संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली.
आणि याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार Bajrang Sonawane आणि भाजपचे आमदार सुरेश धसही आपल्यासोबत या चर्चासत्रामध्ये असतील. सुरुवातीला प्रश्न मला Bajrang Sonawane आपल्यापासून करायचा. Bajrang Sonawaneजी, संतोष देशमुख हत्या प्रकरण संपूर्ण राज्यभर गाजतंय, अनेक तर्कवितर्क आणि आरोप प्रत्यारोप होताना दिसतायत, मात्र या प्रकरणातील सत्य नेमकं काय असावं?
नमस्कार.
नमस्कार.
बीड जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील मस्साजोग हे माझ्याच तालुक्यातील गाव आहे.
हं.
तसंच जिल्हा परिषदचा स्वतःचा माझा गट असणारा त्या गटातील हे गाव आहे.
हो.
अगदी सोजळ असणारं हे गाव, तिथली जी लोकसंख्या आहे जवळपास तीन चार हजाराची लोकसंख्या आहे आणि खूप सुंदर असे सर्व स्वतःचा व्यवसाय, शेती जी काय असेल ते करून जगणारे हे सर्व कुटुंब, सर्व गावकरी आहेत.
हं, हं. बरं.
या गावाचा कधीही कुणाला इतिहासामध्ये कुठल्या गावावर कुणी अटॅक केलाय, काही वाद झालाय असा कुठलाही विषय नसणार नसणार हे गाव.
हं.
या गावामध्ये पवनचक्कीचे काही एक मागच्या काळामध्ये शेड उभं केलेलं आहे.
बरं.
पवनचक्की आवाडा कंपनीची पवनचक्की आमच्या तालुक्यात काम चालू आहे.
हं.
त्या पवनचक्कीच्या कामाचं जे शेड आहे ते शेड म्हणण्यापेक्षा एक ऑफिस शेड त्यांचं तिथं एक नऊ दहा एकरामध्ये त्यांनी उभं केलंय.
बरं.
तिथं मस्साजोगचे काही मागासवर्गीय समाजातील काही लोक तिथं चौकीदार म्हणा, वॉचमॅन म्हणा अशा पोस्टवर घेतलेले आहेत आणि तिथला सरपंच आहे, त्यांनी काही दिल्याच्या नंतर काही ठिकाणी ते पवनचक्कीचे टावर उभे केले जातात.
हां. बरं.
या टावरच्या सर्वात मूळ मुद्दा असा झाला की या पवनचक्कीच्या याच्यातूनच या वादाला सुरुवात झाली आणि त्याच्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा मर्डर झाला.
बरं.
आदरणीय संतोषांना देशमुख हा एकदम सोजळ असा मुलगा, गेली कित्येक वर्षे दहा पंधरा वर्षे झालं राजकारणात आहे. तसं जर विचार केला तर तो मुलगा हा बार्शी तालुक्यातील आहे आणि त्याचं मामाचं गाव म्हणजे मस्साजोग आहे.
हं, हं. बरं.
या मामाच्या गावामध्ये राहत असताना त्याने पूर्ण फॅमिली परत इकडे आली आणि इकडे जीव स्थायिक झाली आणि या गावचाच सरपंच पद किंवा राजकारण करतोय. तो तसा राजकीय दृष्ट्या कुठल्या पक्षाचा याच्यावर मला यायचं नाहीये, पण हा एकदम सुंदर असा मुलगा, कधीही कुठल्या लपड्यात न पडणारा. राजकारण हा विषय सरपंच म्हणलं की राजकीय एका पक्षाची ती असणारच तो, पण त्याच्याशी नाही, पण माणुसकीला काळीमा फासणारी घटना ही माझ्या मतदारसंघात बीड जिल्ह्यामध्ये घडली. याचा मी पहिल्या क्षणापासून निषेध करतोय, त्याचा निंदा करतोय आणि हे घडवणारे मास्टर माइंड कोण आहेत यांना तपासा, ही माझी मागणी पहिल्या दिवसापासून आहे. पण मी क्रम तुम्हाला जी सांगणार आहे, सहा तारखेला एक काही लोक आले त्या कंपनीमध्ये, कंपनीचे अधिकारी कंपनीच्या ऑफिसमध्ये मध्ये बसलेले होते आणि तिथं गेटवरून जात असताना तिथला जे वॉचमॅन आहे सोनवणे नावाचा, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला आज जाता येणार नाही, जायचं असेल तर मला आतून कॉल आला पाहिजे आणि मी तुम्हाला नीट रीतसर तुमची नोंद करून आत पाठवतो, तुमची नोंद तरी करा, तुमचे नाव सांगा.
बर.
पण यांनी त्याला कुठलीही दाद दिली नाही, त्याला नाव सांगितलं नाही, त्याला दाब दिला, त्याला मारहाणण्यास व जातीवाचक शिवीगाळ करण्यास सुरुवात केली असं त्यांचं म्हणणं आहे.
बर.
आणि त्याच्यानंतर मधून कुठलाही रिप्लाय न अधिकाऱ्याकडून न येता ही काही जे आलेले गुंड वृत्तीचे जे लोक होते, जे मुलं होते ते आत गेले, त्यांनी त्या वॉचमॅनलाही मारलं, मधल्या वॉचमॅनला मारलं, शिवीगाळ केल्याच्या नंतर वॉचमॅननं स्वाभाविकच त्याच्या गावचे जे प्रमुख म्हणून पोलीस पाटील असतील किंवा सरपंच असतील अशा माणसाला कळवलं पाहिजे आणि त्याच सरपंचाला त्यांनी कळवलं गेलं आणि संतोष देशमुखांना फोन केला गेला की बाबा माझ्या इथं असे असे गुंड आले, त्यांनी इथं मला मारलेलं आहे, मला जातीवाचक शिव्या देतात आणि कंपनी बघू दिसलेत.
हां. हं. बर. बर.
मग एक गावचा प्रमुख, एक स-, राजकारणातला समाजकारणातला हा तरुण म्हणून ते तिथं गेले. ते तिथं गेल्याच्या नंतर तू कोण मध्ये येणार, तू काय बोलणार म्हणून त्यालाही शिवीगाळ केली, त्यालाही मारहाण केली, त्याचे व्हिडिओज आहेत सगळे. आणि एवढं झालेचे असताना सुद्धा यांनी पण काहीतरी तिथं आता एक धक्काबुक्की कुणीकाला झाली असेल, पण हा सरपंच इथं कसा आला म्हणून यांचा एक ते त्यांच्या मनात राग आला.
हां, हां.
आणि सरपंचानं व तुम्ही तुम्ही इथून जा म्हणल्यानंतर काही लोकांनी मध्यस्थी केली, ते लोक तिथून मारहाण करून मारहाणीचे व्हिडिओ आले, तिथून ते लोक निघून गेले.
बर. हं.
पण त्याच्यानंतर या लोकांना वॉचमॅनला मारलं असं कुणी येईल मारील आम्हाला दा-, दादागिरी करेल म्हणून या लोकांनी काय काय केलं तर ते पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देण्यासाठी तो वॉचमॅन आणि ते गेले.
बर.
त्याच्यासोबत हे सरपंच म्हणून एक गावचा प्रमुख या नात्यानं त्याच्याबरोबर सोबत गेलेल्याच्या नंतर पोलीस महोदयांनी गेली किती म्हणजे जवळजवळ दोन तीन तास फिर्याद घेतली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि फिर्यादी काय घेतली, साधी एनसी दाखल करून घेतली. तिथल्या तिथं ही सहा तारखेला घटना घडली. सहा तारखेच्या नंतर ती जी आरोपी होते त्या आरोपीला तर बोलवलं नाही, परत शनिवार रविवार दोन दिवस सुट्ट्या होत्या आणि नऊ तारखेला सकाळी हे आरोपी बोलवले आणि या आरोपी बरोबर तिथले पाटील नावाचे पी एस आय सोबत दिवसभर त्यांच्या बसंत बिहारमध्ये फुटेजमध्ये दिसत आहेत, कुठे भेटलेले दिसत आहेत. या सर्व क्रम क्रम जो आहे तो या क्रमांकानं असं होत आहे.
बरं, बरं.
पण या पाटील साहेबांनी त्याला लगेच जामिनीवर सोडून दिलं. म्हणजे कोर्टात जरी प्रेझेंट केला असलं तरी थातूर मातूर गुन्हे गुन्हे ही लावली कलम, त्याच्यामुळे त्यांची जामीन झाली.
बरोबर.
आणि जामीन झाल्याच्या नंतर ही आरोपी जी आहेत ही आरोपी या पाटील साहेबाबरोबर होते.
हं, हं.
म्हणजे माझं म्हणणं आहे की त्या दिवशी ज्या दिवशी सहा तारखेला ही मुलं तिथं गेले, मागासवर्गीयचा वॉचमन आणि सरपंच त्यांचा गुन्हा दाखल करून घेऊ नका असा महाजन आणि पाटील यांना कुणाचा फोन आला तो तपासला गेला पाहिजे.
हां, हां. बरोबर आहे.
म्हणजे P I Patil, P S I आणि पी आय महाजन यांच्या फोनचे सीडीआर काढले पाहिजे. साहेब बघा, महाराष्ट्रातल्या जनतेला मी बोलतोय तुमच्या माध्यमातून की ही क्रम आहे, याच्या या क्रमानं जर पोलिसांनी जर चौकशी केली तर खऱ्या अर्थानं खऱ्या गुन्हेगारापर्यंत जाता येईल.
नक्की.
आम्ही सर्वजण मागणी करतोय, लोकप्रतिनिधी प्रत्येक पक्षाचे सर्वजण मागणी करतोय, पण याच्या त्याच्यातून काही निष्पन्न होत नाहीये.
हं, हं. बरोबर आहे.
आज आपल्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला सुद्धा विनंती करतोय की खऱ्या अर्थानं
बरोबर आहे. Bajrang Sonawaneji, तुम्ही जी खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे, त्या दिवशीचा घटनाक्रम समजावून सांगितलेला आहे, त्याच संदर्भातलं एक फुटेज आपल्या हाती लागलेलं आहे. तुमच्याकडे मी पुन्हा एकदा येणार आहे. तत्पूर्वी आपण प्रेक्षकांना दाखवूयात की संतोष देशमुख यांच्या हत्येआधीचं एक सीसीटीव्ही फुटेजही आता समोर आलं. हत्येआधी P S I Rajesh Patil आणि आरोपी सुदर्शन घुले यांचा केज शहरातील एका हॉटेलमधील हा व्हिडिओ हाती लागला, ज्यामध्ये P S I Rajesh Patil आरोपी सुदर्शन घुले एकत्र बसल्याचं दिसून येत आहे. त्यांच्यात काहीतरी चर्चा होतानाही दिसून येते आणि त्याचवेळी ज्यांची हत्या झाली त्या संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख त्या हॉटेलमध्ये पोहोचतात. त्यानंतर दोघांसोबत त्यांचीही चर्चा होताना या सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसते आहे आणि याबाबत आता भाऊ धनंजय देशमुख यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मी त्या हॉटेलमध्ये मित्रासोबत चहा प्यायला गेलो होतो आणि त्यावेळी P S I Rajesh Patil आणि आरोपी घुले हे त्या ठिकाणी आलेले आहेत असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे.
मीच आहे त्याच्यात. हे माझे संदीप नायकवाडे मित्र आहेत साईडला बसलेले आणि हे आम्ही तिथं अ, चहा पाण्याला एका वेगळ्या टेबलवर बसलो आहे आणि तिथं ए पी I Sahebji Patil साहेब आहेत. आम्ही बसल्याच्या नंतर ते आले, त्यांनी मला बोलून घेतलं आणि ह्या संदर्भातच माहिती विचारली की झाले का भांडण वगैरे, मी म्हणजे जे भांडण झालं होतं त्याच्यावर काय झालं, तर आम्ही सांगितलं काही नाही, शिंदे साहेब आले होते, आम्ही भांडण रोखलं आणि ह्यांना पाठवून दिलं, एवढं बोललो आणि झालं, निघून आलो आम्ही.
आणखी दुसरी कुठली चर्चा झाली त्या अधिकाऱ्याने तुम्हाला काही
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. अधिकाऱ्यांना अजिबात दुसरी अ, काही चर्चा केली नाही, कारण आम्ही सोबत, मी एकटा आलो होतो, हे पण एकटे आले होते आणि तो आरोपी आणि ते दोघं सोबत आले होते.
हां. ही घटना घडायच्या कधीचा आहे तो व्हिडिओ साधारण?
ही घटना घडायच्या एक दिवस अगोदरचा.
Bajrang Sonawaneji, जो घटनाक्रम तुम्ही सांगितला आणि त्यानंतर आम्ही दाखवलेलं सीसीटीव्ही फुटेज अनेक प्रश्न उपस्थित करणार आहे. यावरती अनेक जण आपापली भूमिका स्पष्ट करताना दिसत आहे.
म्हणणं असं आहे
मात्र Bajrang Sonawaneji, वाल्मिक कराडांचं नाव येताना दिसतं आणि त्यांचा या प्रकरणाशी नेमका काय संबंध आहे हेही आता तपासून पाहिलं जाताना दिसून येत आहे. मात्र वाल्मिक कराड यांच्या नावाचा आणि प्रकरणाचा नेमका काय संबंध असू शकतो, त्यांच्या बंधूंनी तर आपली स्वतःची बाजू देखील माध्यमांसमोर यात स्पष्ट केलेली आहे. Bajrang Sonawaneji.
माझं म्हणणं असं आहे की हे जे सात तारखेला सहा तारखेला प्रकार घडला त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर पोलीसला कुणा कुणाचा फोन आला हे पोलीस अगोदर पोलीस यंत्रणा जी तपासत आहे त्यांनी सीआयडी सीआयडी कडे गेलाय, कुणाकडे आणखी अधिकारी नेमला, त्यांनी पहिलं तपासलं पाहिजे की या पोलीस अधिकाऱ्यांना कुणाचा फोन आला, त्याच्याहून हे गुन्हा त्यांनी नॉर्मल केला गेला.
हां हां
कारण त्याचा अट्रॉसिटीचा गुन्हा परत मर्डर झाल्याच्या नंतर तीन दिवसांना दाखल होतोय, चार दिवसांना होतोय. त्याच्या अगोदर हा त्या दिवशी का करून घेतला नाही, कुणाच्या म्हणण्यावर केला नाही, यांचे सीडीआर काढा, तुम्हाला खरा गुन्हेगार कळेल.
हम्म हम्म
त्याच्यानंतरचा विषय माझा की या या आदरणीय संतोषांना देशमुखांना ज्या दिवशी नऊ तारखेला उचलून नेलं, दुपारी तीन वाजून सतरा मिनिटाला की सतरा अठरा मिनिटाला ही बातमी कळाली गेली. मला चार वाजता फोन आला गेला की संतोष देशमुखाला काही लोकांनी काही ह्या लोकांनी अशा अशा यांचे नाव होते, यांनी किडनॅप केलेलं आहे.
बर
मी चार वाजल्यानंतर हाऊसला होतो, साडेचारला मी बाहेर आल्यानंतर मला मेसेज पडला. चार पंचवीस पासून मी फोन एस पी साहेबांना करत होतो. माझा एस पी साहेबांनी फोन उचलला गेला नाहीये किंवा त्यांचा कळाला नाही. मग इथल्या कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यापेक्षा मी एस पीना बोलायचा प्रयत्न करत होतो.
बर.
त्याच्यानंतर मी परत आणखी हाऊसमध्ये गेलो. बाहेर येताना परत मी एवढं करत होतो, त्यावेळेस मला संध्याकाळी सहा वाजता असं बातमी आली की हा जो आमचा संतोष अण्णा देशमुख आहे यांना डायरेक्ट मर्डर केला.
हम्म.
किती माणसाच्या मनाला पीळ देण्यासारखी घटना आहे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे की एवढ्या मोठ्या का लाकडानी मारलंय, काट्यानी मारलंय, एवढं काय केलं.
हम्म, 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 हम्म.
तर या या जो आमचा देशमुख संतोष अण्णा देशमुख आहे यांनी काय कुणाचं केलं नव्हतं, फक्त त्या त्याच्या गावच्या एका वाचीम बरोबर तो गेला, त्याचा काही गुन्हा नाही, तरी त्याला कसं मारलं ह्याच्यावर बरंच हाऊसमध्ये चर्चा होती, सगळी चर्चा होती.
हम्म, हम्म.
पण माझी आपल्या माध्यमाच्या माध्यमातून एकच सर्वांना विनंती आहे तपास यंत्रणेला की खरा जर तुम्हाला तपास करायचा आहे तर पहिल्यांदा ज्या कंपनीनं परत खंडणीचा गुन्हा दाखल केलाय आणि त्याची लिंक ह्याची काय आहे, खंडणीच्या गुन्ह्याशी या प्रकरणाशी काय लिंक आहे, कारण ज्या ज्या लोकांनी ज्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केला त्याचे सुद्धा सीडीआर काढा.
हा हा. हा हा.
त्यांनी का खंडणीचा गुन्हा दाखल केला, त्यांना काय बोललं गेलं होतं याचं रेकॉर्ड पब्लिक केलं पाहिजे, याचं रेकॉर्ड पब्लिश केलं पाहिजे की याच्यामध्ये काय कुणी म्हणलंय, याच्या आधारे हा खंडणीचा गुन्हा पोलिसांनी नोंद करून घेतलाय.
बरोबर. खरंय.
आणि ह्या गुन्हा नोंद केल्याच्या नंतर मग याच्याशी काय रिलेटेड आहे. आता जे कुणी एक अटक झाले त्याचंही नाव आलेलं आहे, त्यांना परत आता अटक झाली म्हणतात, मग अटक काल झाली तर का आठ अटक झाली म्हणून ज्यावेळेस पोलिसांनी सांगितलं, माझ्या पोलीस यंत्रणेला माझं म्हणणं आहे तुम्ही अटक कुठं केली, ही अटक कुठं केली, तुम्ही संभाजीनगरहून बीडकडे येताना अटक केली, ती कुठल्या गाडीत होता, त्याच्यासोबत कोण होतं, आणि एखाद्या गाडीतून एखाद्या आरोपीला जर कुणी पळवत असेल तर त्या ड्रायव्हरला तुम्ही अटक का केली नाही, त्या गाडीचा नंबर तुम्ही का फ्लॅश केला नाहीये.
हम्म. हम्म. हा. बरोबर.
म्हणजे पोलीस यंत्रणा संशय येण्यासारखं वागते असं पहिल्या दिवसापासून माझं म्हणणं आहे. कारण पोलीस यंत्रणा आणि बीडचे एस पी आज
बरोबर आहे. Bajrang Sonawaneji, पोलिसांनी तपास कशा प्रकारे करावा याच्याबद्दलच्या काही सूचना तुम्ही करताना दिसून येत आहेत तर हा.
माझी सूचना माझी सूचना नसून विनंती करणार आहे की तपास अशा माध्यमातून केला पाहिजे. पहिला मुद्दा, मला दोनच मिनिट बोलू द्या की पाटील नावाचे पी एस आहेत यांना सह आरोपी करा आणि त्यांचे सीडीआर तपासा, एक मुद्दा.
नक्की. हा. बर.
त्याच्यानंतर आदरणीय महाजन यांनी जे केले ते महाजनांना सीडीआर करा आणि साक्षीदार करा, त्यांना काय मी म्हणत नाही सह आरोपी, त्यांना साक्षीदार करा आणि खरं बोलायला सांगा की काय केलंय.
बर. हम्म.
आणि पोलीस यंत्रणा प्रत्येक घटना, ज्या महाजनांनी दोन मुलं पकडून आणले ते कुठं पकडले गेले, कोणत्या गाडीत पकडले, तिथं काय चिठ्ठी सापडली, तिथं आणखी आणखी कुणाचे नाव आहेत का, काहीतरी व्याग बातम्या येतात की त्याच्यात आणखी चार लोकांचे नाव होते, ही एकाला आवळ मारलेला होता, तीन होतं. मग पोलीस याच्यावर कुठं माध्यमाशी बोलत नाही, अशी कडे चिठ्ठी सापडली नाही, ते गाडी कुणाची होती, गाडीत कॅश सापडली म्हणतात, कॅश किती होती ती बी कळत नाही.
नक्कीच.
तिसरा आरोपी पुण्यातून पकडला म्हणतात, मग ती कुणाच्या घरी पकडला, कुठं पकडला, काय पकडला, हे प्रेस नोट तर दिली पाहिजे पोलिसांनी. एवढं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, पोलिसांना माझी विनंती आहे की
बरोबर आहे. पोलिसांनी ज्या प्रकारे तपास केलेला असेल किंवा काही टिप्स तुम्ही देताना दिसताय, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येईलच. मात्र तत्पूर्वी संतोष देशमुख यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आलेला आहे. यामध्ये देशमुख यांचा मृत्यू हा अतिरक्तस्रावानं झाल्याचं नमूद करण्यात आलं. आठ पानांचा हा अहवाल वाचल्यास संतोष देशमुख यांना किती छळ करून भयंकर पद्धतीनं मारण्यात आल्याचा अंदाज येतो. आरोग्य विभागानं संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट सीआयडीकडे सुपूर्द केलेला आहे. दरम्यान या शवविच्छेदन अहवालामध्ये नेमकं काय काय म्हटलेलं आहे त्यावरती एक नजर टाकूयात.
तर संतोष देशमुखांची छाती, डोकं, हात, पाय, चेहऱ्यावर मारहाणीच्या खुणा आहेत. जबर मारहाणीमुळे चेहरा आणि डोळ्याचा भाग काळा निळा झालेला होता. मारहाणीमुळे संतोष देशमुखांच्या शरीरामध्ये अतिरक्तस्राव झाला. तर haemorrhage and shock due to multiple इंजुरीजमुळे देशमुखांचा मृत्यू झाल्याचं शवविच्छेदन अहवाल सांगतो. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरातांनी ही माहिती दिली आहे. तर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये एकूण सात आरोपी असल्याची माहिती मिळते. यातील चार आरोपींना पकडण्यामध्ये यश आलंय, मात्र मुख्य आरोपीसह तीन जण अद्यापही फरार आहेत. तर अटक कुणाला झाली आहे आणि फरार कोण आहेत हे पाहूयात. तर अटकेतील आरोपी आहेत विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले. तर फरार आरोपी त्यांची नावं आपण पाहूयात, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे. आणि या संदर्भामध्ये Bajrang Sonawane यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊयात. Bajrang Sonawane, या निर्घृण हत्येनंतर वाल्मिक कराडांवरती सातत्यानं बोलणं टाळलं जात आहे, तर दुसरीकडे संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय कधी, जर त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळायला एवढा वेळ लागत असेल तर सर्वसामान्य मराठवाड्यातील जनतेला किती काळ वाट पाहावी लागत असेल, त्यांच्यासोबत नेमकं काय काय घडत असेल?
माझी विनंती आपल्या माध्यमातून आहे की शासनाला मायबाप शासन, सत्ताधारी पक्षाचे आमदार बोलतायत, मी विरोधी पक्षाचा जरी खासदार असलो तरी मी बोलतोय पहिल्या क्षणापासून, तरी सुद्धा शासन किती संवेदनशील आहे याच्याहून दिसतंय की एवढं हाऊस चालू आहे, हाऊसमध्ये एवढं प्रचंड गोंधळ होतोय, संसदेत होतोय, संसदेबाहेर होतोय, आपल्या राज्याच्या हाऊसमध्ये नागपूरला होतोय, सत्ताधारी आमदार बोलतायत, विरोधी पक्षाचे आमदार बोलतायत, सगळ्या पक्षाचे आमदार बोलतायत, तरी सुद्धा आणखी आरोपीला अटक होत नाहीये.
हम्म. हां. हम्म.
हे का होत नाही? एवढे आरोपी गेले कुठं? आणि ह्यांचं सीडीआर, अरे तुमच्याकडे सगळं पोलीस यंत्रणेने, मी जे म्हणतोय की पहिल्या मुद्द्यापासून पाटील आणि ए जी त्यांना सह आरोपी करा, तुम्हाला दुसऱ्या मिनिटात तपास मिळेल, का केलं जात नाही?
बर.
आणि या महाजनांना तुम्ही साक्षीदार करा की महाजन साहेब याच्यात तुम्हाला कुणाकोणाचे फोन आलते आणि कशामुळे आले. त्याच्यानंतर ही नऊ तारखेची घटना आहे, आज एकोणीस तारीख आहे, अकरा दिवस झाले, बारा दिवस झाले, तरी पण आणखी काही होत नाहीये. आणि मग एवढ्या दिवस जर तुम्हाला ह्या गुन्ह्यातल्या आरोपीला पकडायला लागत असेल तर तुम्ही काय करणार?
हम्म.
आता प्रत्येकाची वेगळी मागणी, कुणी सीआयडी मागणी करते, कुणी एसआयटी मागणी करते, कुणी आता जजेसची मागणी केलेली आहे. मी सीबीआयची मागणी पहिल्या दिवसापासून करतोय.
हम्म, हम्म.
सर्वांचा उद्देश एकच आहे की आरोपीला अटक झाली पाहिजे. पण माझं म्हणणं एक आहे की तुम्ही जर योग्य पद्धतीने तपास केला, साहेब, या पाटील नावाच्या पी आय ला कुणाचा फोन आला, महाजनला कुणाचा फोन आला, याच्या जर सीडीआर काढले तर तुम्हाला दोन मिनिटात कळेल की ती कोण आहेत आणि ही आरोपी जे तुम्ही पकडलेत यांचे सीडीआर का काढत नाहीत?
हम्म.
ज्यांना पुण्याहून दुसरा तिसरा आरोपी पकडला, हे दुसरे पहिले पकडलेले दोन किरकोळ होते, हे सह आरोपी आहेत. यांचं याच्याशी ना जे मेन आरोपीतला एक आरोपी तिसरा तुम्ही पकडला पुण्याला असं मला सांगितली गेलेली माहिती आहे, त्याचे सीडीआर काढा.
हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा मी तर म्हणतो यांच्या सगळ्या प्रॉपर्ट्या तपासा. आता तुम्ही चौथा आरोपी जो तपास पकडला म्हणून सांगितलं, पण माझं म्हणणं आहे की पकडलाय की सरेंडर झालाय, पोलीस खरी माहिती देत आहेत की खोटी देत आहेत?
हा हा.
जर पकडलेला माणूस आहे तो कुणाच्या गाडीत पकडला, त्याचा ड्रायव्हर कोण होता, गाडी कुठं होती, कुठला स्पॉट होता, त्याचा पंचनामा काय, हे तुम्ही मीडियाला द्या, पब्लिकला द्या, पब्लिक डॉक्युमेंट करा. हे केलं जात नाही. आणि याच्या फोनचे सीडीआर काढा, तुम्हाला सगळं उघडं पडतंय. जो आरोपी सापडलाय ना तुम्हाला, जो आरोपी म्हणून ज्याला पकडलाय तुम्ही, तर त्याच्या सगळे सीडीआर काढा. सीडीआर काढले तुम्हाला बाकी पुढचं सगळं तपासलं जात आहे. आणि विनाकारण कुणीतरी काहीतरी म्हणतंय जात आहे, पात आहे, पक्ष आहे, राजकारण. मी पहिल्या दिवसापासून आतापर्यंत कुणाचंही नाव घेतलं नाही, मला नावही घ्यायचं नाही, कारण पोलीस यंत्रणा काय करते, नाव सगळेजण घेतायत, मी का घेत नाही, मी घाबरतोय अशातला प्रकार नाही.
बरं.
पण माझ्या तोंडून माझ्या जिभेहून कुणाचं नाव उच्चारून काय करू, कारण त्याच्यावर कमीत कमी तुम्ही ऍक्शन तर घ्या. आम्ही पोटतिडकीप्रमाणे सांगतोय, माझ्या संतोष देशमुखची हत्या झाली, याच्या खुन्याला तुम्ही काही करून पकडा आणि त्याला सजा द्या.
बर.
पोलीस करत नाहीत. मग हे पोलीसचं काय? एस पी साहेबांना माझी विनंती हात जोडून, एस पी साहेब की तुम्ही हे जरा एकदा कुठंतरी उघडं करा.
हा.
तुम्हाला जर तपास करायचा नसला तर आमचा बीड जिल्हा सोडून जागा मोकळी करा आणि मुख्यमंत्री साहेब इथं दुसरा माणूस द्या. आज गृहमंत्री नाहीये.
हम्म हम्म.
मुख्यमंत्री महोदय तुम्ही खूप चांगले आहेत असं सभागृहात सगळे म्हणले, माझा तुमचा एवढा काही डायरेक्टली संबंध आला नाही मुख्यमंत्री महोदय, पण खरंच तुम्ही चांगले आहात असं मी मानतो. तर भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार असणारे त्यांनी प्रश्न मांडला, भारतीय जनता पार्टीचे दुसरे आमदार तिथे येऊन भेट देऊन गेलेत, तेही बोलतायत.
हम्म.
आदरणीय सुरेशांना धस एवढं पोटतिडकीने बोलतायत, जितेंद्र आव्हाड साहेब बोलतायत, आमचे संदीपजी क्षीरसागर बोलतायत, रोहित पवारजी बोलतायत, एवढे लोक बोलतायत, एवढे आमदार एवढ्या पोटतिडकीने बीड जिल्ह्यातले प्रकाशदादा सोळंके येऊन गेलेले आहेत तेही बोललेत. मला वाटतं विजयसिंह पंडितांचं मी ऐकलंय, पण कोणीतरी बोललं की तेही बोललेले आहेत. म्हणजे बीड जिल्ह्यातले सर्व आमदार जर बोलत असतील आणि खासदारही बोलत असेल तर न्याय मिळत नाही. मग आम्ही डिप्लोमॅटिक वागतोय का प्रशासन डिप्लोमॅटिक वागतंय का शासन काय करतंय मला कळत नाहीये. तुम्ही सीडीआर काढा आणि लवकरात लवकर ही पब्लिक डॉक्युमेंट करा.
बरोबर आहे. Bajrang सोनवणेजी, तुम्ही आपली बाजू मांडत असताना अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
नाही जर केलं हे असं.
एका बाजूला मुख्यमंत्र्यांना तुम्ही आवाहन करता आहात की या प्रकरणामध्ये लक्ष घाला, दुसरीकडे हे पहिलं प्रकरण आहे महाराष्ट्रातलं ज्यामध्ये गुन्हेगाराला लवकरात लवकर समोर आणा यासाठी सर्व पक्षीय नेते एकत्र आलेले आहेत. सर्व पक्षीय नेते एकच बाजू मांडताना दिसतात. जशा प्रकारे इतर आमदारांनी मागणी केलेली आहे तशाच प्रकारे खासदार म्हणून Bajrang Sonawane आपण देखील या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्याची मागणी करताना दिसताय. धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि इतकं सविस्तरपणे काय नेमकं घडलेलं आहे आणि कशा प्रकारे संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळेल यासाठी पोटतिडकीनं तुम्ही देखील प्रयत्न करताय, धन्यवाद त्यासाठी. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपीनंतर आणखी एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. वाल्मिक कराड परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्यावरही या प्रकरणामध्ये विरोधकांकडून सातत्यानं आरोप करण्यात आलेले आहेत. तर सुरेश धस यांनी संतोष देशमुखांच्या हत्येवेळी नेमका कुणाला व्हिडिओ कॉल केलेला होता या प्रश्नाचं उत्तर अजूनही समोर आलेलं नसल्याचं दिसतंय. मात्र यापूर्वी अनेकांनी हा मुद्दा उपस्थित केलेला होता, त्यामध्ये आलेल्या काही महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया आपण आता पाहूयात.
असा हा कोण आहे वाल्मिक कराड? वाल्मिक कराड खडा तो व सरकार से बडा. हे सरकारपेक्षा मोठा आहे वाल्मिक कराड. या सरकारची लाच जाते पहिल्या पाच दहा दिवसातच. परभणी आणि बीड हे सरकारचे वस्त्रहरण करतायत. सरकारचं पुढच्या पाच म्हणजे जे काय जेवढे वर्ष राहतील राहतील तेवढं पाशवी बहुमताच्या जीवावरती माज दाखवू आम्ही, अशा प्रकारचं नियमबाह्य काम करतायत.
संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला. अध्यक्ष महोदय, वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक कराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय, सीडीआर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय, ह्याच्यावरती आळा काढा.
मोठ्या मोठ्या डॉक्टरला नाही, जिल्ह्याच्या सी एस ला विचारला अध्यक्ष महोदय, ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय, संतोष देशमुखला मारलेला, अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून. एक इंच सोडा अध्यक्ष महोदय, एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो. इतका बेरहमीने मारला त्याला, किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय. व्हिडिओ कॉल कोणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. कोणाला दाखवलाय? मी आता कोणाचं नाव घेणार नाही, मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय, मी कोणाचं नाव घेणार नाही. व्हिडिओ कॉल करून दाखवलाय, हे बघ याला कसं बदलतो.
जाता जाता सुरेश धस यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. त्यांचं एकच म्हणणं आहे, आत्ता मी त्या व्यक्तीचं नाव घेत नाही, मात्र येत्या काळामध्ये त्यांचं नावही समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा पाठपुरावा लोकशाही मराठी देखील सातत्यानं करत राहील, कारण संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळणं हे अत्यंत आवश्यक आहे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.